हिंगोलीत शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्यासाठी बँकेकडून नोटिसा पाठवल्या जात आहेत, त्यांचे अकाउंट सुद्धा होल्ड केले जात आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या हिंगोलीतले शेतकरी आहे. दादा, काय प्रकार चालू आहे सध्या? अनेक वर्षापासून हिंगोली जिल्ह्यात 3 वर्षापासून दुष्काळ आहे, शेतकऱ्यांना कर्ज भरेल नाही. सरकारने सुद्धा मोठा गाजावाजा केला असता शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, काय कोरा झाला का, किती कर्ज आहे, काय सध्याची परिस्थिती आहे?
नाही, तुम्ही बोलला ती खरी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी ज्या निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, आणि कर्ज माफ करूच्या नंतर त्यांनी ज्यावेळेस सत्तेमध्ये आले, शेतकऱ्याच्या मतावर हे राजकारणी म्हणजे देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये आले आणि सत्तेमध्ये आल्याच्या नंतर यांच्याच काही मंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, काहींनी सांगितलं की आम्ही कर्ज माफ करू शकत नाही, आम्ही त्या ठिकाणी आमचं म्हणजे सांगितलं नव्हतं की आम्ही कर्ज शेतकऱ्यांचं माफ करू, म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने या ठिकाणी चालू केलेलं आहे. काल बँकांनी भारतीय स्टेट बँक असेल किंवा इतर बँकांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटिसा काढल्या आणि सांगितलं की 7 दिवसामध्ये तुम्ही पीक कर्ज भरा, अन्यथा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी कोर्टामध्ये खेचू. ही परिस्थिती बँकांनी निर्माण केलेली आहे. मात्र बँकांना कदाचित माहित नसेल की शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आज पैसा नाही, दुबार पेरणीची वेळ हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेली आहे. सरकारचं अजिबात लक्ष म्हणजे सरकार देत नाही. आणि बँकांनाही आम्ही सांगतोय, जर गावात आले तर तुमचे तोंड फोडल्या बगैर आम्ही सोडणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
नक्कीच कुठंतरी बँकेचे कर्ज भरण्यासाठी शेतकरी सुद्धा आक्रमक झालेले आहेत, कारण 3 वर्षापासून दुष्काळ आहे आणि आता जर बँकेचे कर्मचारी घरासमोर जर आले तर त्यांना थोबड फोडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे, त्यांना जे बँकेने नोटीस बजावली कर्ज भरण्यासाठी, दादा किती कर्ज आहे तुमच्यावर, किती वर्षापासून थकीत आहे तुमचं कर्ज?
2015 पासून माझं कर्ज आहे, जवळपास 7 लाख रुपये पीक कर्ज आहे. यापूर्वी 2 लाखापर्यंत झालेल्या कर्जमाफीचाही लाभ मला मिळालेला नाही आणि त्याआधी 1.5 लाखापर्यंतची जी कर्जमाफी झाली होती तो सुद्धा लाभ मिळालेला नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे कोरोनानं मृत पावलेले माझे वडील आहेत, त्यांच्या नावाने नोटीस आलेली आहे. या ठिकाणी नेत्यांना मरणोत्तर भारतरत्न मिळते, पण आमची मागणी अशी मरणोत्तर आम्हाला कर्जमुक्ती आमचा सातबारा कोरा करण्यात यावा अशी आमची विनंती. मृत शेतकऱ्याला सरकारने नोटीस देणं म्हणजेच मृत शेतकऱ्याच्या टाळूवरच्या लोणी खाण्याचा हा प्रकार आहे.
तुमच्याकडे किती कर्ज आहे आणि किती वर्षापासून थकीत होतं आणि आता तुम्हाला बँकेने काय इशारा दिला नोटीस देऊन?
2016 मध्ये पीक कर्ज उचललं होतं, व्याजासहित त्याची रक्कम पुनर्गठन आणि फेर पुनर्गठन अशी एकूण 7 लाख रुपये रक्कम झालेली आहे. बँकेने 7 दिवसाच्या आत पीक कर्ज भरण्यासाठी सांगितलेलं आहे आणि अन्यथा तुम्हाला कोर्टात खेचू असा त्यांनी आम्हाला लेखी पत्राद्वारे कळवलेलं आहे.
नक्कीच एकीकडे जर बघितलं तर शेतकरी संकटात आहे, कारण पाऊस नाही, दुबारा पेरणीचं शेतकऱ्यावर संकट असताना अशातच बँकेकडून शेतकऱ्यांना नोटिसा देऊन कर्ज भरण्याचं सांगितले जात आहेत. आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहेत. दादा, काय हिंगोली जिल्ह्यात परिस्थिती, किती वर्षापासून दुष्काळ आहे, शेतकरी इथले जे डबघाईस आलेला आहे, एकीकडे असताना सुद्धा शेतकऱ्यांचं कर्ज माफ सरकारने केलं नाही, काय आश्वासन दिलं होतं सरकारला, काय सांगायला का आपण?
नाही, मागच्या 3-4 वर्षापासून कधी आम्ही अतिवृष्टीनं या ठिकाणी डबघाईस आलेलो आहोत.
तर कधी कोरड्या दुष्काळानं आम्ही एकतर आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही. आणि निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा शेतकऱ्यांना एक शब्द दिला होता की ज्यावेळेस आम्ही सत्तेवर येऊ त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नाही हो. या सरकारचे जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू. मग आज शेतकरी मरतोय, आज शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता आहे, आज त्याच्या मुलाबाळाचे लग्न होत नाहीत, आज त्याच्या पत्नीचं कुंकू त्या ठिकाणी पुसल्या जात आहे, आमच्या मायचा कुंकू पुसल्या जात आहे, आमचा बाप आत्महत्येकडे त्याचे पाहिलं त्या ठिकाणी ओढत आहे, परंतु सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाही. महाराष्ट्राचे महसूल मंत्री यांनी एक पत्र दिलं मागील आंदोलनामध्ये की आम्ही कुठल्या प्रकारे सक्ती करणार नाही आणि लगेचच आम्ही बैठक घेऊ आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोलू. परंतु या गोष्टीला अपवाद आमच्या हिंगोलीची आणि गोरेगावमधली बँक ठरत आहे. गोरेगावच्या बँकेने या भागातल्या शेतकऱ्यांना नोटिसा देणे चालू केल्या, शेतकऱ्यांचे अकाउंट होल्ड करणं लावले. हे काय यांच्या बापाचा राज चालू आहे का इकडे? शेतकऱ्यांना गृहीत धरणं, शेतकऱ्यांना आत्महत्या त्या ठिकाणी आत्महत्याला कारणीभूत करणं हे या बँकेच्या काय बापाचा राज चालू आहे का? शेतकऱ्यांना नोटिसा द्यायच्या नाही आहे, जबरदस्तीची आणि सक्तीची वसुली करायची नाही आहे. जर तुम्ही सक्तीची वसुली करत असाल आणि ते जर कागद घेऊन आमच्या गावामध्ये येत असाल तर तुमचे थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शेतकऱ्याच्या हातामध्ये रुमणं घेऊ आणि तुमचे पाठलाग करू आणि तुमच्या ढुंगणा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्हाला काय मजाक वाटायली काय? एकीकडे तुम्ही शब्द द्यायचा, एकीकडे शेतकऱ्यांना तुम्ही सांगायचं की आम्ही तुमची कर्जमाफी करतोय आणि एकीकडे तुम्हीच येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना नोटिसा द्यायचा, चालणार नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वेठीस धरू नका. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी किंवा कर्ज सक्तीच्या कर्ज वसुलीसाठी अजिबात गृहीत धरू नका. गाठ शेतकऱ्यांशी आहे, शेतकरी संघटनेशी आहे. तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये अधिवेशनामध्ये दाखवून देऊ महाराष्ट्रातला शेतकरी काय आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या नावाखाली शब्द देताय आणि हातावर तुरी देण्याचं काम करताय, चालणार नाही. येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला दाखवून देऊ की शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही कशी करणार नाही. तुमच्या छाताडावर बसू आणि कर्जमाफी घेऊ, हे मात्र निश्चित सांगतोय.
नक्कीच जे नेते लोक आहेत, जे निवडणुकीपूर्वी जे आश्वासन देतात, कुठेतरी त्याची पूर्तता होताना दिसत नाही. कारण सध्याचे राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी जे काय कार्यक्रमात सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मात्र आतापर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नसल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत. आपल्यासोबत किती कर्ज आहे, काय बँकेकडे किती कर्ज आहे, काय बँकेच्या नोटीस येत आहे, तुम्हाला नोटीस आली का, काय तुम्हाला इशारा दिला नोटीस बँकेने?
आम्हाला ते परभणी बँकेत माझ्यावर कर्ज आहे, 1 लाख रुपये कर्ज आहे आणि 1 लाख रुपये कर्ज आहे. आता मी लग्न करावं का कर्ज भरावं? आता आणि यावेळेस तर काय झालं की पाणी नसल्यामुळं सोयाबीन निघली नाही. मी डबल पेरणी दोन तीन पैकी डबल पेरल्या. त्याच्यामुळं एवढी परेशानी आहे की आम्ही काय करावं म्हणून काय मिळाला काही ना. म्हणजे आम्ही खायची सोय नाही आमच्याकडे आम्हाला. तर ते आम्ही काय करावं म्हणून काय मिळाला काही ना. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, हे करू. लोकायला, गरीब लोकायला फसवणूक केली त्यांनी आणि मग काय आता काहीच नाही.
नक्कीच शेतकऱ्यावर दुबारा पेरणीचं संकट असताना शेतकऱ्यांना सुद्धा आता तरी सरकारने कुठेतरी मदत करावी, अशी सुद्धा शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. अजून एक शेतकरी आहेत. दादा, काय किती कर्ज आहे, तुम्ही काय परिस्थिती सध्याची, काय सांगाल आपण?
मी 2022-23ला 75,000 बँकेचं कर्ज उचललं. मला या 4 दिवसाच्या अगोदर बँकेचा कर्मचारी कडोळीत आला आणि त्यांनी धमकी दिली, ताकद दिली, नोटीस दिली की बुवा 8 दिवसात जर कर्ज भरलं तर ठीक, नाही तर तुमच्या घरावरले पत्र ओढण्यात येतील. एकीकडे हे सरकारचं फसवे सरकार आहे, खोटारडे सरकार आहे. देवेंद्र साहेब पण अगोदर निवडणुकीच्या अगोदर म्हणले की तुमचं पूर्ण सातबारा कोरा करू आणि सत्तेत आल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतात की मी बोललोच नाही म्हणतात. म्हणजे या शेतकऱ्याची ते टिंगल करतायत, फसवतायत ते शेतकऱ्याला. एकनाथ शिंदे बी म्हणतात आम्ही बोललो नाही. आता 15 दिवसाच्या अगोदर आपल्या अमरावती जिल्ह्याचे माजी आमदार बच्चू कडू साहेब उपोषणाला बसले होते. त्यांनी जवळपास 10 ते 11 दिवस उपोषण बसले. तिथं बावनकुळे साहेब आले आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही समिती गठीत करू आणि महिन्याच्या आत अहवाल दाखल करून तुमच्या शेतकऱ्याचा पूर्ण महाराष्ट्रातली सातबारा कोरा करू असं बावनकुळे साहेबांनी सांगितलंय. आता त्याच्यानंतर ते काय निर्णय घेतात कोणा ठाऊक, पण हे बँकेला आदेश का देणार की शेतकऱ्याला तुम्ही सातबारा कोऱ्या करा आणि पुनर्गठन पुन्हा कर्ज द्या म्हणून असं का करेनात? तर ते सगळं बोलायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. सगळं सरकार ते खोटारडे सरकार आहे, फसवे सरकार आहे. निवडणुकीच्या अगोदर त्यांना फुसके बाहेर दिलेले आहेत आणि आता ते फसवा शेतकऱ्याला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला फसवा लागले आहेत आणि पैसा गोळा करायला लागले आहेत.
नक्कीच शेतकऱ्यांनी सुद्धा सरकारवर सुद्धा आरोप केले आहेत. आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहेत, सोबत अजून एक शेतकरी आहेत. दादा, तुमच्याकडे किती कर्ज आहे आणि काय सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलं का?
40,000. माझ्याकडं 40,000 रुपये कर्ज आहे.
तुमचं गाव कोणतं, तुमचं नाव वगैरे सांगा ना.
कडोळे भास्कर कांबळे.
काय तुम्हाला बँकेकडून नोटीस वगैरे आली कर्ज भरण्यासाठी?
नोटीस वगैरे काय नाही आली सध्या.
काय पाऊस पाणी कसं काय, पेरणी केली का? दुबारा पेरणी सध्या संकट चालू आहे, तुम्हाला दुबारा पेरणी करावी लागली का?
हो ना, तुम्हाला आता पेरणी करावंच लागते.
आपण जर बघितलं तर मागील 3 वर्षापासून सततचा दुष्काळ आणि नापिकीमुळे एकंदरीत परिस्थितीला चित्र बघितलं तर गेल्या 14 महिन्यात येथे 40च्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आता तरी सरकारने ते केलेलं आश्वासन होतं कर्जमाफीचं, आता तरी पूर्ण करावं आणि सरकारला कुठेतरी शेतकऱ्यांना मदत करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.